महावितरणचा 20वा वर्धापन दिन साजरा होत आहे. त्यानिमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्य कार्यालयाच्या आदेशानुसार 1 जून ते 6 जून हा सप्ताह हा सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा केला जात आहे. त्यामध्ये विविध कार्यक्रम घेण्यात आले. 1 तारखेला मॅरेथॉन ही झालेली आहे, सुरक्षा मॅरेथॉन लातूर परिमंडळ कार्यालय येथे. त्यानंतर 2 तारखेला मेसेजेस किंवा SMS देणे हा कार्यक्रम झालेला आहे. 3 तारखेला लहान मुलांचा व आपल्या कर्मचाऱ्यांच्या पाल्यांसाठी निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. काल कर्मचाऱ्यांसाठी चित्रकला व निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती व आज दिनांक 5 रोजी महाराष्ट्रामध्ये सर्व विभागीय कार्यालयाच्या मुख्यालयात सुरक्षा सप्ताहाअंतर्गत सुरक्षा रॅली काढून ग्राहकांना व कर्मचाऱ्यांना व सर्वांनाच सुरक्षेविषयी माहिती देऊन अवगत करण्याचा कार्यक्रम होता. त्यानिमित्तानं ही रॅली काढण्यात आलेली होती. म्हणजे कोणत्या सुरक्षा साधने दिलेले आहेत त्यांना पण सुरक्षा साधने दिलेले असतात, त्यांच्याही सुरक्षेची काळजी घेतली जाते. त्या निमित्तानं जे काही पुढचे प्रोसेस असते लिगल कायदेशीर ते अवलंबले जाते, त्याप्रमाणे पुढची कारवाई होते. ग्राहकांनी सुरक्षितचे सर्व नियम पाळावे, सुरक्षेचे जे आवाहन महावितरणकडून करण्यात येते त्याचे अनुकरण करावे व कुठलाही अपघात कर्मचाऱ्यांचा किंवा ग्राहकांचा होणार नाही याची काळजी आपण सर्वांनी मिळून घेऊया, हे या निमित्तानं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.